ताज्या घडामोडी पाहण्यासाठी वृत्तदर्शन न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.
बिग बॉस मराठी या रियालिटी शोचा विजेता सूरज चव्हाणने एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओत सूरज चक्क बांधकाम कामगारांसोबत काम करताना दिसतोय. बिग बॉस मराठीच्या 5व्या सीझनचा विजेता सूरज चव्हाण नेहमीच वेगवेगळ्या कारणामुळे चर्चेत असतो. तो सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याच्या आयुष्यातून नेमकं काय चाललंय हे सांगत असतो. सध्या त्याच्या घराचं बांधकाम चालू आहे. विशेष म्हणजे तो या घराच्या बांधकामात कामगारांसोबत स्वतः काम करताना दिसतोय. या कामाचा एक व्हिडिओ सध्या सूरज चव्हाणने इंस्टाग्रामवर पोस्ट केला आहे. सूरज चव्हाणने नुकतेच इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये तो निळा शर्ट आणि काळ्या रंगाच्या जीन्समध्ये दिसतोय. व्हिडिओमध्ये त्याच्या घराचे बांधकाम चालू असल्याचे दिसत आहे. 4 ते 5 कामगार एकत्र मिळून हे काम करत आहेत. पण याच घराच्या बांधकामात खुद्द सूरज चव्हाण सामान्य कामगाराप्रमाणे काम करताना दिसतोय. तो टोपली उचलून ते कामगारांना देतोय. तसेच नव्याने उभा राहत असलेल्या भिंतींना पाणी देताना दिसतोय. विशेष म्हणजे त्याने माझं घर असं कॅप्शन देत लवकरच बिग बॉसचा बंगला उभा राहील असा समर्पक कॅप्शनही दिलंय.